नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया आजची विशेष बातमी.
आता काय नाव आहे तुमचं?
माझे नाव प्रभाकर रामाजी राऊत गुमतळा.
शेतकरी आहेत तुम्ही?
मी शेतकरी.
बरं बरं. आता इथं तुम्ही धानाची शेती केलेली आहे, काय परवडते का शेती?
हो. शेतीचं काय निसर्गाच्या याच्यावर आहे, पण ते नाही परवडून राहिले साहेब.
हम्म.
तेराशे रुपयाची डी ए पीची बॅग आहे.
हम्म.
आज मी सोयाबीन साडेतीन हजार रुपयाची बॅग तीस किलोची घेतली आणि बत्तीसशे रुपये क्विंटल सोयाबीन विकलं.
हम्म. हम्म, हम्म. खर्च किती येते पेरणीला
पेरणीला खर्च कमी कमी एक एक एकटीला पंधराशे सोळा हजार रुपये खर्च येते.
आणि उत्पन्न किती होते?
उत्पन्न ते दहा ते बारा हजार रुपये.
बरं बरं. ना पिकले मग सरकार पैसे देते का काही?
काही देत नाही साहेब. मला जर शेतीचे जे दोन हजार रुपयाचे वर्षाचे येणारे ते सुद्धा नाही येऊन राहिले,
हम्म. हम्म, हम्म. ते पण नाही येऊ राहिले.
ते तर नाही येऊन राहिले साहेब मला. मग
बरं, ही वीज बिलही माफ दिली म्हणते, काय खरी आहे?
नाही नाही, लाईनमॅन लोक तंग, माझी लाईन कापली आहे, पाहून घ्या तुम्ही आता.
हम्म.
माझी लाईन कापली आहे
हम्म, हम्म.
आणि कुठे वीज बिल माफ आहे.
तुम्ही इथून माल मार्केटमध्ये घेऊन जाता, तिथं भाव मिळते का मग धानाचे?
हा. नाही साहेब, काही भाव मिळत नाही.
हम्म. आता
इथून आम्ही मा पंधरा दिवस वीस दिवस धान वाळवून मार्केटमध्ये गिला आहे तर ओला आहे.
बरं, सरकारला काय सांगाल तुम्हाला धाव भाव मिळाला पाहिजे म्हणून?
आम्हाला शेतीला भाव, आमच्या मालाला भाव मिळाले पाहिजे.
किती मिळाला पाहिजे भाव?
आज कमीत कमी आमच्या धानाला तीन हजार रुपये क्विंटलचा तरी भाव मिळाला पाहिजे.
हम्म.
आमच्या पराठीला भाव नाही,
हम्म. कर्जमाफी झाली का तुम्हाला?
कर्जसुद्धा माफी नाही. माझी चौदामध्ये मो मोदी साहेबांना कर्ज माफी म्हणून त्यांनी बँकवाल्यानं आम्हाला व्याज भरायला लावलं.
हम्म.
माझ्यावर अस्सी हजार रुपये कर्ज होतं. मी हरवर्षी भरो हरवर्षी उचलो. ते म्हणे तुमचं माफ झालं. मी सहा हजार नऊ सहा हजार आठशे काही रुपये मी ना व्याज भरलं. मग दुसरं उचलायला गेलो तर तुमचं म्हणे चुकीनं नाव आलं म्हणे, माफ नाही झालं म्हणे, म्हणून मी चौदापासून पैसे नाही भरले ते.
आता वीस नोव्हेंबरला बटन तुमच्या हातात आहे, कोणाचे बटन दाबान?
हो साहेब, आम्ही पंजाची बटन दाबून काँग्रेस आहे आमचा.
काहून बीजेपी?
बी जे पीनं आम्हाला पूर्ण वर नेलं, आम्हाला तीन बाय सहामध्ये नेलं साहेब.
हम्म.
पण तीस बाय साठमध्ये नाही बसवलं, तीस बाय साठमधून आम्हाला उचललं आणि तीन बाय सहामध्ये नेऊन बसवलं.
हम्म.
काय बी जे पीचं काय करायचं आम्ही?
काँग्रेसनं काय दिलं होतं?
आम्हाला का काँग्रेसच्या काळामध्ये आम्हाला पाचशे रुपयाची साडेचारशे रुपयाचं सिलेंडर भेटत होतं साहेब.
आता किती आहे?
आता अकराशे ना बाराशे रुपये द्यावं लागते, डोक्यावर वजन यावं लागते कड्याचं साहेब.
काय नाव आहे तुमचं?
अशोकजी शामरावजी भोये.
अच्छा, शेतकरी आहे तुम्ही?
हो, शेतकरी.
बरं बरं बरं. काय म्हणते शेती फायद्यात आहे नफ्यात आहे?
आता स्वतः केला तर परवडते, नाही तर मग नाही परवडत.
हा हा बरं, शेतीमालाला भाव मिळते का?
शेती शेतीला बरोबर माल नाही, भाव नाही भेटत, बरोबर फसल नाही होत.
हा हम्म हम्म. हे ट्रॅक्टर गिक्टर तुम्ही स्वतःच चालवता शेतकरी असून, हे मजूर मिळते का नाही मिळत?
हो हो, मजूर नाही भेटत बरोबर, कापूस तयार पड पडून राहते, बराबर कामं नाही होत आमचे.
हम्म. हा. सध्या भाव काय आहे आता सोयाबीनले?
सोयाबीनले का तीन हजार साडेतीन हजार रुपये देऊन राहिला का सरकार देऊन राहिली आहे?
हा, किती द्यायला पाहिजे?
सोयाबीनले सहा हजार सात हजार असा भाव असला तर कास्तकाराला परवडते, नाही तर मग परवडत नाही साहेब.
हम्म हम्म. मार्केटात माल घेऊन गेल्यावर तिथं तुम्हाला भाव मिळते का?
नाही, तिथेही नाही भेटत. तरी तो मार्केट आहे, तो रेट आहे तोच देतात ना.
हम्म.
असं नाही का आपला स्वतः मिळून शेण नाही, माल पाहून शेण राहते तिथं. कोणाकडे डॅमेज निघते, कोणाकडे काही कसा माल निघते
शेतीतलं वीज बिल माफ झालाय म्हणते.
शेतीतला.
वीज बिल वीज बिल माफ झालं का?
हो बा, नाही काहीच नाही आलं माप. पैसे भरल्याशिवाय कामच नाही म्हणजे ते माप म्हणते सरकार तिकडं वर तिकडं बराबर करतात नाही, इकडं तिकडं घोटाळा करतात ना, आम्हाला तकलीफ देतात ना, आमच्या उरावर ते बिल येतात, बिल राहून काय मतलब नाही त्याच्यामध्ये.
हा. काय कर्ज माफ झालंय का?
कर्ज माफ नाही आला आहे.
हम्म.
आणि शेतीचे ते आपल्या म्हणते तर कास्तकारीचे पैसे भेटतात, विमा काढा, हे काढा, ते काढा, ते काहीच नाही भेटून राहिले आहेत.
काहीच नाही भेटू राहिले.
फक्त कागदार फक्त रंगवा आणि हे करा म्हणतात.
आता वीस तारखेला निवडणूक आहे, मतदान आहे महाराष्ट्रातलं, तुम्ही काय सांगाल या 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 येणाऱ्या सरकारले?
येणाऱ्या सरकार हे सांगून ना आम्ही आमच्या फसलात बराबर नाही होऊन राहिलं, आम्हाला बरोबर भेटतच नाही पैसे, तर आम्ही काय करणार होते यामध्ये? आम्ही त्याला द्यायचं त्याला देऊन मतदान, असं नाही का नाही होऊन जाईल. आपल्या मालाला भाव नाही भेटत, आम्ही काय करणार होते यात?
बरं, किती किती एकर शेती आहे?
हे आहे बारा एकर.
बरं बरं. काय परवडते का?
तर परवडत नाही ना, वेळेवर मजूर नाही मिळत त्या कंपन्यामुळे, बाई नाही मिळत, तो माल शेतांनी सडून जाते असा.
हम्म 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 हम्म
आता धान काटायला आला, प- बाई लोक नाही मिळली, ते लोकांनी खाऊन टाकलं, मग का परवडणार?
हम्म हम्म हम्म.
आणि इकडे शेतमाल मा- मालकाचा माल निघाला शेत, तिकडे भाव नाही भेटे, बाजार भाव.
सरकार लक्ष देत नाही का तुमच्यावर?
कायची लक्ष आहे भाव? भावाच्या भेट तर लक्ष कोणती आहे?
सरकार तर म्हणते खूप करतो म्हणते शेतकऱ्यासाठी आम्ही.
काय त्या करण्याला काय, ज्याचं करते त्याचं भलं आहे, त्या गरीबाकडे लक्ष कोणती आहे?
हम्म हम्म. काय सांगाल सरकारले आता येणाऱ्या?
काय येणार सगळं आम्ही हे सांगू ना, जे आहे घरचे, जो उपाशी आहे तो उपाशीच आहे, जो दायला आहे त्याला की वरचा नाही यायचं, हे कोण तर बाबा.
हम्म हम्म. आता वीस तारखेला मतदान आहे, कोणाकडे राहील हिशोब तुमचा?
आता पाहू त्याचा विचार, पाहू त्याचा विचार.
तरी ठरवलं असेल ना?
आम्ही ठरवत नाही, आम्ही फक्त जेथं मारवलं कुठे मारू, आम्ही कोणाकडून पैसा घेत नाही, कोणा चहाला तरी आम्ही राहत नाही, काही नाही.
बरोबर. कर्ज माफ झालं का?
आम्ही कर्ज घेतो नाही म्हणा, जे घेतला ते पाहतील.
हम्म. वीज बिल हे माफ झालाय म्हणते,
हो, वीज बिल मात्र माफ झाला.
तुम्हाला झालं का माफ?
हो, आता माल मी भरलो नाही अजून, पावाल की जावं लागेल ऑफिसमध्ये जावं लागेल समजा.
हा. हम्म.
गेल्यावर मालूम पडल.
दादा, काय नाव आहे?
किरण होता.
शेतकरी आहे? किती आहे शेती?
पावणे चार एकर.
काय शेती काय परवडते का?
शेती परवडत नाही.
हम्म. किती होती खर्च पेरणी?
पेरणीला पूर्ण खर्च एकरी एक पंधरा हजार रुपये येतात.
हम्म. मार्केटमध्ये हमी भाव मिळते?
नाही, सात हजार दोन आहे.
माफ झालं?
ते च- माफ झालं म्हणते, पण ते चौकशी करावं आम्हाला.
अच्छा, कर्ज किती आहे?
थकीत पंच हजार.
काय मागणी आहे कर्ज माफीची?
कर्ज माफीची मागणी तर आहे, पण ते नाही
माफी माफी केली नाही सरकारनं?
केली पाहिजे माफी.
आणखी काय समस्या आहे तुमच्या?
पांदन रस्त्याची समस्या आहे आमची. मोद्यात पांदन रस्ते एकही बनले नाही. पांदन त्या रस्ते बनल्या पाहिजे हे आमची इच्छा आहे. विकास झाल्या पाहिजे आमच्या शेतीचा.
काय शेतकऱ्यांच्या समोर सरकार दुर्लक्ष करते असं वाटतं तुम्हाला?
हो, कारण लक्ष देत नाही तिकडे पांदन रस्त्याकडे.
मालाला भाव
मालाला भाव नाही.
दादा, काय नाव आहे?
अक्षोत्तम साठवणे.
काय शेतकरी आहे तुम्ही?
हो, मी शेतकरी आहे आणि माझा मेडिकलचा व्यवसाय आहे.
अच्छा, बरोबर. किती एकर आहे शेती?
अं, आहे आठ एकर.
काय म्हणते शेती काय वर्षी?
शेतीला बरोबर नुकसान भरपाई, आधारभूत किमती, ह्या सर्व गोष्टी वर्षानुवर्षापासून प्रलंबित आहे.
हम्म, हम्म.
अशा प्रश्न सुटले पाहिजे.
हम्म,
की दुष्काळ आणि जसं अ, नैसर्गिक आपत्ती अशा वेळी सरकार करते, पण त्या घोषणेतच तर त्या गोष्टी तर त्या वेळेत केली पाहिजे. माझं मत आहे.
बरं. स- म्हणजे शेतकरी आपला देश कृषी प्रधान आहे, पण अं, सरकारचं दुर्लक्ष आहे.
हम्म. हो, काही प्रमाणात दुर्लक्ष आहे.
हम्म. काय सांगाल सरकारला येणाऱ्या?
येणाऱ्या सरकारला हेच सांगेल की शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे. कर्जमाफी करून चालणार नाही. तर शेतीमालाला आधारभूत किमतीचा भाव दिलं तर शेतकरी तसाच होईल.
बाबा, काय नाव आहे तुमचं?
माझं शामराव मावरे.
अं, शेतकरी आहात तुम्ही?
हो.
किती एकर आहे शेती?
सहा एकर.
आता कापसाची शेती लावली, काय फायद्यात आहे तोट्यात आहे?
आता फायद्यात काय जे आता निघत ह्या कोणता पा पाहन मा माल नाही ना.
हा, ते राहू द्या, इकडे बोला. हा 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 बरं. किती खर्च लागला ह्या कापसाले शेतीले?
आता खर्च सोडा, खर्च लागला तर कोण देणार आहे तो? जो आता तो आपल्याला सोसाच लागेल.
हम्म. यावर्षी शेती काय म्हणते?
शेती का मागच आहे काम यंदा.
बर.
का पराठी खूप आहे, पण बोंड नाही पकडून राहिले, हे फोन करून राहिले, हे पा खाली खाली पडून राहिले बोंड.
हा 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 नाही, इकडेच पाहून बोला.
हो.
अं, आता तुम्ही मग माल मार्केटात घेऊन जाता, त्याचा भाव मिळते तुम्हाला?
हा. भाव का जे सहा हजार सात हजार बस, त्याच्यावर तर नाही.
हम्म.
बारा हजार गेला होता तर सहा सहा हजार.
बरं, वीज बिल माफ झालं म्हणते बाबाजी?
हा?
वीज बिल माफ केलं म्हणते.
कास्त मोटर पंपाचं.
हो.
हा, मग घरगुती तसंच आहे.
अच्छा, कर्ज गिर्ज आहे का तुमच्यावर?
नाही, कर्ज नाही.
बरं, म्हणजे काय भाव काय पाहिजे कापसाले?
कापसाले बा दहा बारा दहा बारा पाहिजे.
अच्छा, आता वीस तारखेला निवडणूक आहे, काय म्हणते मग हिशोब?
हम्म. हिशोब का आता पंजावर द्यायचा ठप्पा, मोदीला नाही मारायचा.
काऊन बा असं?
नाही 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 नाही, त्यानं सगळं डुबवलं आम्हाला. हे का कास्त कास्तकाराला काही देऊन नाही राहिला, भाव नाही देऊन राहिला.
हा हा नाही का? हा
धानाचा कमसे कम सहा हजार धान पा भाव पाहिजे, तर तो त्याच्यापर्यंत साडेचारच हजार देते का?
हा हा हा.
त्याच्या कोणत्या कास्तकाराचं मरणच चाललंय, तुरीचा भाव नाही.
आता येणाऱ्या सरकारला काय मागणी कराल तुम्ही?
त्याला बोलून ना जे काही बोलायचं ते.
काय मागणी काय राहील शेतकऱ्याची सांगा ना.
शेतकऱ्याचा पुरं करा, या कास्तकाराचा भाव वाढला मालाचा.
हम्म.
आठ हजार नऊ हजार रुपये क्विंटल सोयाबीनले भाव पाहिजे. चार हजार रुपये पाच हजार रुपये सोयाबीनले भाव आहे. पंचवीसशे रुपये तेलाचा पिपा आहे. बरोबर आहे. मग तेलाले जसा भाव आहे तसा आमच्या सोयाबीनले भाव पाहिजे. एक तर दुष्काळ मारला, काही लोकांनी तर लोटर मारले.
हो,
ज्यानं ज्यानं सेवा केली त्याची काहीतरी जिथं दहा बॅगा होत असन पोते, तिथं पाचच पो क्विंटल झाली. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आता सरकारने भाव मागाव तर सरकार भाव देत नाही. तीनात भाव भाव मागाव.
ते वीज बिल माफ केलं ना आता सरकारनं.
कुठं केलं जी? मयन पुरं लिहूनच येते खर्रा.
झिरो बिल आलं म्हणते कोणी.
झिरो बिल नाही आलं. मी माझ्याकडे बिल आहे ना.
हो काय? आता तर ते शिंदे साहेबांना आताच सांगितलं काल परवा की तुमचं सरकार आलं तर तीन लाखापर्यंत तुम्हाला कर्जही माफ करून देतो म्हणते.
हा, पंचवीस हजार तीस हजार. काय काय युनिट डबल केलं त्यानं तर जे पाच का सहा पर्सेंट.
सोयाबीन घरी ठेवून आहे आता रेट पाहू आता त्यानंतर पण काढायचं मग.
सध्या खूप रेट कमी आहे.
हो, त्याच्यामुळे रोखलाय ते.
महागाई काय म्हणते महागाई या सध्या?
महागाई तर खूपच आहे चालू, दिवसांदिवस वाढू चालू माल चालू आहे महागाई आता.
त्याच्यामुळे काही परवडते का मग?
पूर्व ते म्हणजे आता पूर्वच लागेल ना का उपाशी थोडं राहायचं आहे.
हम्म. नाही, उपाशी तर राहणार.
मजुरी करतो.
काय मजुरी मिळते?
मजुरी भेटते चारशे रुपये.
चारशे रुपये.
हो.
शेतकरी म्हणते शेतीत मजूर मिळत नाही म्हणते, सगळ्या योजना गव्हर्नमेंटनं दिल्यामुळे.
आता माझं वय तर काही राहिलं नाही.
हा, तुमचं नाही राहिलं व
हो. म्हणजे नाही भेटत ना, नाही भेटत.
गावात मजूर मिळत नाही म्हणते अशी शेतकरी म्हणते. हा.
याला आम्ही मजूर नाही भेटून राहिली. शेतकऱ्यापाशी सोयीने मजुराची पंचायत.
कायच्या भरोश्यावर सोयाबीन जाणं, पराठ्या जाणं, वरतं मुळे खराब झाले, सारी शेत्या पडून आहे ना, काय ढंग आहे.
हम्म. हम्म. तिथं चालू
आता पेरणीची सोय नाही आहे कास्तकाराची.
तिथं तर काका म्हणते चांगली शेती परवडते म्हणते.
आता काय एखाद्याने आता वरती राहिलं,
हा.
इरिगेशन राहिलं तर दोन एकरात पोट भरते, तुसारी राहिलं तर दहा एकरावर पोट नाही भरत.
हम्म. हम्म, हम्म.
ते काय
महागाई संदर्भात काय बोला?
महाग आहे चालू आहे आता. काय काय पेटून राहिले म्हणजे मार्केट भाव कास्तकार कुठे भेटून राहिले सांगा ना. आज तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन नाही जाऊन राहिलं.
बरोबर आहे.
तुम्ही पाहा ना मार्केट
हम्म.
काय करण. काही काही कास्तकारांना तर रोटर मारले,
हो, जम- शेती
कापालेच नाही, पण पैसे नाही त्या बायाचे द्यायची सोय नाही लागून राहिली तर काय सोय.
हो.
त्यांना विचार आहे कास्तकार आहेत ना, रोटर मारले.
हम्म. म्हणजे परवडत नाही.
परवडते नाही परवडत, दोन्ही गोष्टी आहे त्याच्यात.
हम्म. रोटारेटर मार शेती उभ्या उभ्या पिकावर काहून अशी वेळ आली?
हो हो. वेळ म्हणजे आज सगळीकडे झाली आहे आता, सगळ्याच कास्तकारांना मारले.
हम्म. अशा वेळी सरकारकडून मदत होते काय?
सरकारकडून काही तशी काही होत नाही म्हणा.
हम्म.
सरकार काय जर झाली तर एखाद्याकडूनच होते, नाही अशी काही होत नाही. हं.
सरकार कापसाची आयात करते आपल्या तिकडं, गाठीची कापसाची, म्हणजे हे बरोबर आहे का मग?
हो.
आपल्या अं, महाराष्ट्रातच कापूस एवढा मोठा निघते तरी सरकार इकडे आयात करते, हे योग्य वाटते का तुम्हाला?
हं. हो. नाही,
है ना? म्हणजे काय करायला पाहिजे?
त्याला <clears throat> भाव द्यायला पाहिजे ना कापसाला बी.
हम्म. हमी भाव भेटत नाही.
नाही, कोण्याच मालाला हमी भाव नाही आहे.
हम्म. यावर्षी सोयाबीनची काय परिस्थिती होती?
सोयाबीनची सांगितलं ना, काय का रोटर मारलंय.
कापूस काय म्हणतो?
कापूस आता गेला आहे, कापसाला काही हे नाही का तेवढं.
काय नाव दादा तुमचं?
दिलीप क्षीरसागर.
काय म्हणते शेती किती काय म्हणते?
आहे दोन एकर
कोरडवाहू आहे.
नाही बोलते.
शेतीमालाला भाव मिळते मार्केटमध्ये गेला?
नाही नाही, <laughs> भाव काही मिळणार हो नाही.
पीक विम्याचे पैसे मिळते?
नाही मिळलेच नाही अजून.
पीक विमा नाही मिळाला अजून.
नाही, अजून नाही मिळाला.
आता मुख्यमंत्री म्हणते की अं, कर्ज माफ करू म्हणते निवडून आल्यावर.
निवडून आल्यावर निवडून येईन तेव्हा खाली काय करणार आहे अजून तो इन- भेटलेच नाही पैसे.
पैसे नाही भेटत.
नाही नाही.
सांगा ना काय मग पैसे नाही भेटले तुम्हाला?
भेटलीच नाही ना, भेटलीच नाही.
हम्म.
होगाचं म्हणून आहे.
बारा हजारही नाही मिळाले का वर्षाचे?
नाही नाही हम्म.
नाही मिळाले.
नाव दिलं आहे, फॉर्म भरलेच लागणार ना, मिळाले नाही.
शेत शेती फायद्यात नाही आहे मग.
हम्म. पाणी कमी पडून राहिलं आहे.
किती खर्च येते शेती?
हम्म, तीस पस्तीस हजार होते.
पस्तीस हजार येते.
हो.
उत्पन्न नाही होत.
हम्म. उत्पन्न होऊन नाही राहिले.
शेतकरी शेती काय म्हणते, फायद्यात आहे का तोट्यात आहे?
हो हो.
घाट्यात आहे.
खाऊन
हे नापीक हे पावसाळा बरोबर येऊन जरा रोगं चालले त्याच्यानं आहे.
हा सरकारनं पैसे दिले ना बारा हजार वर्षाचे. सांगाल आता सरकार सरकारने योजना आणल्या त्याच्यामुळे शेतीसाठी मजूर मिळते काय?
शेतीसाठी मजूर मजूर नाही मिळत आहे.
हम्म.
सरकार तर याच्यात काही हे नाही ना, हस्तक्षेप नाही ना. मजदूर
मजूर का नाही मिळत बापा? आधी लोकांनी
सुखी झाले आहे सरकारच्या, सरकारी एवढ्या योजना दिल्या आहे त्याच्यानं मजूर सुखी झालेले आहे, म्हणून त्या कारणानं मजूर नाही मिळत आहे.
हा हा हम्म.
मी गंगाधर भोयर,
बरोबर. किती आहे शेती?
पाच एकर.
पाच. काय शेती सध्या यावर्षी घाट्यात आहे का नफ्यात आहे?
नाही नाही कधीच फायद्यातच नाही राहिली, तर घाट्यात घाट्यात घाट्यातच आहे.
हा म्हणजे का बरं घाट्यात राहत?
आपण लावाव तीन रुपये, येते दीड रुपये, मग फायदा कुठून होणार आहे?
हम्म, हम्म. बरोबर. अशा वेळेस
इथं बसले कोणीही, इथं प्रत्येकाने त्यांना विचारून घ्या का तुम्ही काही होतं तर ते ठेवलं का म्हणून, विकलं ना
विका लागली आता.
म्हणून म्हणून गुपचाप बसले इथं.
हम्म, हम्म.
नाही तर जो खाडाचा कास्तकार आहे तो इथं कायले बस
बरोबर. सरकार शेतकऱ्यावर विशेष लक्ष देते.
नाही देत ना साहेब, का देते सांगा तर.
साडेबारा हजार वर्षाचे दिले टाकले ना खात खात्यात
केव्हा? अहो दोन दोन हजार रुपये, तो बारा हजार रुपये दिले तर तो काहीतरी करन, आपल्या पोराबाराला जीव घालन. दोन हजार रुपये दिले त्यांना काढले म्हणजे तो बँकेतून घरी आणता आणताच त्याचे दोन हजार रुपये खतम होऊन जाते. बारा हा एक एवढं चांगलं केलं का लोकांकडे भरपूरसे पैसे होते इलेक्ट्रिकचे, तर हे एवढं इलेक्ट्रिकचं बिल माफ माफ केलं.
वीज बिल माफ करतो. पण असं वाटत नाही का?
पण त्याच्यानंतर त्याच्यानंतर सांगतो ना, त्याच्यानंतर एवढं महाग वाढवून दिलं का तो पंधराशेचा पिपा भेटे तर अडीच हजार रुपये केला. तर मग सांगा तर तो गेला कुठं?
हम्म.
लाडक्या बहिणीचं आणि ते बिलही केलं तर ते तर आमच्यापासूनच काढून राहिले साहेब.
हम्म.
उलट घाटा आहे ना.
हम्म.
मग पराठीवर आता समजा पराठी चांगली आली, आता लाल्या गेला, मग का करता?
हम्म.
मग आहे ते दोन दोन चार चार बोंड याचा आणि तोही भाव सात हजार रुपये, तर सात हजार आताही देऊन राहिले.
हम्म.
सोयाबीन यंदा इथं सोयाबीनच नाही पिकलं, मार्केटात नेलं दोन क्विंटल झालं, मग का का होणार आहे सांगा बरं?
हम्म. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही शेती करता?
हं. प्रभाकर तुळशीराम मातनकर,
हम्म. किती एकर आहे शेती?
सहा एकर.
काय शेती सध्या फायद्यात आहे का तोट्यात आहे?
आता सध्या तर फायद्यात नाहीत, कारण कपास तू तुरीस होते आपल्या इकडे, को कोरडवाहू आहे आपल्याकडे.
हम्म. हम्म, हम्म.
हमी भाव मिळते का म- मार्केटमध्ये मा- मालाला?
नाही, तेवढा कुठे भेटते.
हम्म.
आता खताचे भाव पाहन तर भरपूर आणि कापसाचे भाव पाहन तर त्याच्यापेक्षा अर्धे, असं आहे ना.
हम्म. हम्म.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.